गुरुपौर्णिमेनिमित्त पादुकांचे पूजन, भक्तिगीते, भजन, गुरूंचे महत्त्व सांगणारी प्रवचने अशा विविध उपक्रमांतून जिल्हाभरात गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मंदिरे, मठ रंगीबेरंगी फुले आणि रोषणाईने सजवण्यात आले होते. भाविकांनी सकाळीच मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले. प्रमुख मंदिरे आणि मठांमध्ये दिवसभर भाविकांची वर्दळ होती. गुरुशिष्य परंपरा अगदी प्राचीन आहे. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढी पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा या दिवसाला आजही अनन्यसाधारण महत्त्व आहे. याच गुरुपौर्णिमेनिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाढोली येथील रेणुका माता यल्लम्मा आश्रमाच्या गुरुवर्य तसेच आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या श्री श्री स्वामी 1008 महामंडलेश्वर पूजामाई नंदगिरी आईसाहेब यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पत्र्याचा पाडा येथील कस्तुरबा गांधी विद्यालयात विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप तसेच वाढोली येथील रेणुका माता यल्लमा आश्रम येथे महाप्रसाद वाटप करण्यात अनोख्या पद्धतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.